तर राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तर आता आम्ही तुरीची काढणी सुरू केली, त्यासाठी आकाने सकाळी सकाळी आवरले. तर आता रानात जायचे. आता तुरीची काढणी पाच सहा दिवस जाणार आहे, त्यामुळं जरा लोड पण आला आहे, पण करावं तर लागणार आहे. मग आलो तर रानामध्ये आणि आका इळेन ते काढत होते आता, कारण तूर कापून घ्यायची ना त्याच्यामुळं. तर हे बघा एवढी सगळी तूर आहे, आता ही कापायची आहे सगळी.
बाबू आम्हाला टाकू तिकडे.
आणि हे बघा असे तुरीचे शेंडे कापायचे आणि त्याचे ढिगारे टाकत चालायचं आणि नंतर हे सगळे जमा पण करायला लागतात. आणि या वर्षी काही म्हणा पण तुरीचं पीक एक नंबर आले राव, काय शेंगाच्यात नुसत्या.
अरे ताडपत्री आणलेली पुन्हा माघार नेली बुवा
ते म्हणे
हा तूच गेलता घेऊन.
हा गार लागलो होतं माझ्या
गार लागलं होतं
पायाला.
हां.
थोडी शिळी होती बोकडा एवढी बरं का. हम्म. सोळा साडे सोळा सतरा साडे सतरा हजार रुपये सांगितले तिने.
तर आता दुपारचे दोन वाजले तर त्यामुळं जेवणाचा पण टाईम झालाय. मग सगळेजण जमलेत बाबळाच्या सावलीला. आता रानात काम करून दुपारी असं जेवण करायचा आनंदच वेगळा असतो.
तू बनी तुला पकडे वाट.
आणि जेवण झाल्यावर असं दहा पंधरा मिनिटं आराम करावा लागतो. तिकडे झोपलेत नाना आणि इथं अनिल भाई डायरेक्ट झोपी गेलाय. आणि मग थोडा वेळ आराम करून झाल्यावर सगळेजण पुन्हा कामाला लागलो.
अगं बाई मस्त उठतो उठतो कंटाळा येतो. ते खत पडलेलं काँग्रेस. अगं खत पाड्याला काँग्रेस बी सांगू तुला. आम्हाला हा हाय का?
काकू बर का नानी.
आव.
तर दिवसभर गप्पा मारत मारत पहिला दिवस तर आता सूर्या मावळायला गेलाय. घरी आल्यावर जिम्मूसोबत थोडीशी मस्ती केली. फायनली सहा दिवस आणि सातव्या दिवशी आज झाली आहे. तिकडे खाली आहे भुईमुग थोडासा. तर आता ही करायची परत उपनेराने. आता तूर काढून झाल्यावर हे जमा करायचं काम होतं. मग नाना मी आलो तर रानात. आज सण असल्यामुळं आका घरीच आहे. तर आता हे अशी याचे गथोडे बांधून एका ठिकाणी नेऊन टाकायची, जमा करायची एका जागेवर. तर आता आम्ही अगोदर अर्ध्या रानातली जमा केली एका ठिकाणी आणि आता दुसऱ्या ठिकाणी दुसरा ढीग लावायचा आहे, कारण हे लय लांब होत होतं त्यामुळं.
आणि हा बघा आता ह्यो ढीग झाला करायचा. तर एवढ्या ढिगाला एवढ्या गोण्या झाल्यात. तर आता अर्धा ढीग अजून बाकी आहे, तिकडे जमा पण करायचं आहे काही. तर हा बघा या बाजूला हा दुसरा ढीग घातलाय. तर त्या ढिगाची आणि ह्या ढिगाची मिळून किती क्विंटल तूर होईल कमेंट करून नक्की सांगा. बघू कोणाकोणाचा अंदाज एकदम बरोबर येतोय. आणि जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर नक्की करा. भेटू नवीन व्हिडिओसोबत.